मालेगावमध्ये लँडमाफियांवर मोक्का अंतर्गत कारवाईची मागणी, मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे निवेदन. मालेगावमधील जमिनींच्या व्यवहारांमध्ये मोठ्या प्रमाणावर गैरप्रकार घडत असून लँडमाफियांनी वेगवेगळ्या युक्त्या वापरून नागरिकांना कोट्यवधी रुपयांचा गंडा घातल्याचे समोर आले आहे. अटकपूर्व जामीन फेटाळल्यानंतरही हे लँडमाफिया मोकाट फिरत असल्याने तातडीने त्यांच्यावर कठोर कारवाई करावी, अशी मागणी होत आहे. मानव विकास संघटनेच्या पुणे शहराध्यक्ष सोनाली मोहन पवार यांनी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची नाशिक दौऱ्यादरम्यान दिनांक 23 मार्च 2025 रोजी भेट घेतली. त्यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन लँडमाफियांवर तातडीने मोक्का अंतर्गत कारवाई करावी, तसेच त्यांच्या मालमत्ता व घोटाळ्यांची ईडी आणि सीआयडी चौकशी करण्याची मागणी निवेदनाद्वारे केली आहे.
नमस्कार, मी सोनाली पवार, ह्युमन राईट्स याच्यात काम करते. ह्या संजाली जाजू यांचं मालेगावातल्या चंदनापुरी शिवारामध्ये 1 एकर लँड होती, जिची मार्केट व्हॅल्यू 2 करोड 41 लाख रुपये हा व्यवहार ठरला होता. त्याच्यामध्ये जी वासू शिर्के आणि त्यांची गँग, त्यांनी हा व्यवहार घडवला होता. घेणारी जी पार्टी ती सूर्यवंशी ह्या व्यक्तीने तो प्लॉट परचेस केला. 27 लाख रुपये यांना दिले, जे गव्हर्नमेंट RTGS केलं आणि उरलेले पैसे घेऊन त्यांच्या घरापर्यंत येत असताना यांना गाडीतनं उतरवण्यात आलं. यांच्या मेवण्यांना धक्काबुक्की करून गाडीतनं उतरवण्यात आलं. ते 2.5 वर्षानंतर यांचा हा गुन्हा आमच्या प्रयत्नामुळे आम्ही दाखल करून घेतला, कारण याच्यावरती ही जी लोक आहेत, वासू शिर्के यांची जी गँग आहे, यांच्यावरती ऑलरेडी 8 गुन्हे दाखल आहेत. आणि आत्ता जे मागच्या वेळेस आम्ही हे सगळं मांडलं होतं मीडिया समोर की यांची खरेदी कशी झाली, यांचं हे आत्ता ह्या घटनेला 2.5 महिने होत आलेले आहेत. आम्ही ऑलरेडी जे काही 8 गुन्हे नोंदवलेले आहेत ते संघटित गुन्हेगारींविरोधात, तर मकोका हा जो त्याच्यावरती कायदा बसतो, त्याचे जे काही क्रायटेरिया येतात त्याच्यामध्ये 2 तरी चार्जशीट जमा असणं आवश्यक आहे. ऑलरेडी 3 चार्जशीट जमा आहेत. सगळे प्रकरण हे न्यायालयात चालू आहेत. क्रिमिनल कोर्ट घ्या, सिव्हिल कोर्ट घ्या, त्याच्यात व्यवस्थितपणे प्रकरण चालू आहेत. आणि हे सगळं चालू असताना आता जे माननीय कोर्टाने खूप चांगले आदेश दिलेले आहेत, गुन्हे आर्थिक शाखेलाही याच्यात इन्क्वायरी करायला लावली आहे आणि इन्कम टॅक्सवाल्यांनाही. आता याच्यात सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे, जो परचेसर आहे कुणाल सूर्यवंशी, याचं इन्कम टॅक्सने जे वार्षिक उत्पन्न मागवले 4 वर्षाचं, ते 4 लाख किंवा 4.25 लाख याच्या पुढे नाहीये, तरी तो 27 लाख त्यांनी कुठून आणले? सेकंड गोष्ट, जशी यांची.
होते, त्यांनी ताबडतोब तहसील कार्यालयामध्ये 7/12 कन्वर्ट होऊ नये म्हणून ऍप्लिकेशन दिलं, ज्याचं सर्टिफाईड कॉपी पण यांच्याकडे आहे. तहसील कार्यालयाने यांना बोलवलं नाही, यांचं म्हणणं ऐकून घेतलं नाही आणि इमिडिएट 7/12 त्यांच्या नावाने कन्वर्ट झाला. दुसरी गोष्ट, हा जो व्यवहार झालेला आहे याच्यामध्ये इमिडिएट महाराष्ट्र बँक 69 लॅक रुपीजचं कर्ज देते. नंतर त्याचं जे मार्केट व्हॅल्युएशन आमच्याकडे रिपोर्ट आलेला आहे महाराष्ट्र बँकेचा, तो येतो 1 crore and 51 lakh rupees, इतका मोठा मार्केट व्हॅल्युएशनचा रिपोर्ट येतो. हे पण त्याच्यानंतर झालेलं आहे. आणि याच्यामध्ये जे आरोपी आहेत, स्पेशली वासुप्रकाश शिर्के, ज्याचा बेल रिजेक्ट आहे, ज्याच्यावरती वेगवेगळ्या कोर्टमध्ये वॉरंट आहे, शकील अहमद नजीर अहमद याच्यावर पण वॉरंट आहे, त्याचाही बेल रिजेक्ट आहे. हे सगळं असताना एकाही गुन्हेगाराला आतापर्यंत मालेगाव पोलिसांनी अटक केलेली नाहीये. जे प्रकरण मकोका अंतर्गत बसतं याच्यासाठी EOWचे आर्थिक गुन्हे शाखेचे जे IO आहेत त्यांनी माननीय कोर्टाला पण सांगितलं आहे की हे मकोका अंतर्गत व्हायला पाहिजे. ते स्वतः त्यांचं पण म्हणणं आहे. हे सगळं असताना की लास्ट टाइम जेव्हा यांची FIR होण्याच्या आधी एक नाशिकची FIR होती, तेव्हा आम्ही शहाजी उमप सर आणि छावणी पोलीस स्टेशनचे जे PI होते, तपास अधिकारी सचिन चौधरी सर यांनी त्याच्यामध्ये खूप सारे परिश्रम घेतले, मकोकाची फाईल तयार केली ज्याच्यावरती SPंची साईन झाली होती आणि IGंच्या टेबलपर्यंत प्रकरण गेलं. फक्त मकोकाला 90 डेजच्या आतली एक FIR लागते म्हणून हे स्टॉप होतं. मॅडमची FIR झाली, आम्ही त्यांना सांगितलं की लवकरात लवकर याच्यावरती हे करा, कारण 90 डेज जर संपले तर FIR म्हणजे त्याला अर्थ राहत नाही या गोष्टीला. तर ते पण त्यांनी स्टॉप केलेलं आहे. आतापर्यंत मकोकाची एक सिम्पलसी डॉक्युमेंटेशन पण नाही बनत आहे, जी यांच्या याच्यावर होणं गरजेचं होतं, ते पण नाही झालेलं आहे. म्हणून आम्ही काल माननीय मुख्यमंत्री यांना भेटलो जाऊन, सॉरी, फडणवीसांना जाऊन भेटलो. त्यांना जेव्हा आम्ही निवेदन दिलं तर ते म्हटले की हे निवेदन मला ऑलरेडी मिळालेलं आहे, कारण मी आणि मॅडम जेव्हा गेलो सागर बंगल्यावरती तिथेही आम्ही निवेदन दिलं. नंतर त्यांना ईमेल पण केला, इन्स्टावर पण त्यांना सगळी स्टोरी पाठवली. हे सगळे प्रयत्न आमचे सातत्याने चालू होते. काल ते जेव्हा नाशिकला आले होते या आढावा कुंभमेळ्याच्या आढावा बैठकीला, तेव्हा जेव्हा गिरीश महाजनांना आम्ही अप्रोच झालो, त्यांनी जाऊन त्यांना जेव्हा सांगितलं असेल तर त्यांनी आमची भेट घेतली, 2 मिनिट आमच्याशी बोलले. ते आम्हाला म्हटले की हे ऑलरेडी आमच्याकडे आलेलं आहे, मी याच्यात बघतो आहोत, तुम्ही काही काळजी करू नका, तुमच्या याच्यासाठी आम्ही खंबीर तुमच्या पाठीशी उभं राहणार. आणि आम्हाला स्वतःलाही माननीय जे मुख्यमंत्री फडणवीस सर आहेत, गृह मंत्रालय ज्यांच्याकडे आहे त्यांच्यावर आमचा पूर्ण विश्वास आहे, पोलीस डिपार्टमेंटवर पण आमचा विश्वास आहे. फक्त आता त्यांनी या कामाला स्पीड घ्यावा आणि लवकरात लवकर ही संघटित गुन्हेगार टोळी याच्यामध्ये हे करावी, एवढीच आमची विनंती राहील आणि लवकरात लवकर ही कार्यवाही व्हावी, बस एवढीच आमची मागणी आहे. Thank you, thank you so much.